Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
नांदेड शहरातील शिवाजीनगर येथील औद्योगिक क्षेत्रामध्ये नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेने नाना नानी पार्क उभं केली आहे. परंतु ज्या जेव्हापासून हे नाना नानी पार्क उभं आहे त्या ठिकाणी दुर्लक्ष असल्यामुळे या ठिकाणी अनेक समस्या उद्भवलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये भीमशक्तीच्या या सा सामाजिक संघटनेकडून या नाना नानी पार्कला माता रमाई आंबेडकर यांचे नाव देण्याचं विनंती वेळोवेळी केली असूनही प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याने रमाई जयंतीच्या निमित्ताने आज महापालिकेसमोर सामाजिक संघटना भीमशक्तीचे नेते सुरेश हटकर, डॉक्टर दिनेश निखाते यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलने धरण्यात आली. यावेळी महानगरपालिकेतर्फे त्यांची मागणी मान्य करण्यात येईल असे लिखित दिल्याने हे धरणे आंदोलने थांबवली.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं गेले अनेक वर्षापासून त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर या नाना नानी पार्क उद्यानाला त्यांचे नाव देण्यात यावं याच्यासाठी वारंवार आंदोलन करण्यात आलेलं आहे. वारंवार त्यां निवेदनं प्रशासनाला दिलेलं आहे. सर्वप्रथम मी आज त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो, पण एक तशीच खंतही व्यक्त करतो की आज त्यांच्या जयंतीनिमित्त आम्हाला हे त्यांच्या नावाच्या म्हणजे त्या प्रशासनाला वारंवार आठवण करून द्या इच्छिते, त्यासाठी आम्हाला धरणं आंदोलन करावं लागलेलं आहे. पण त्याचाच एक एक वारंवार फॉलोअपमुळे एक गोष्ट आज निश्चित झाली की आम्ही त्यांनी आम्हाला आत्तापर्यंत कधी प्रशासनाला कधी रिप्लाय दिलेला नव्हता, पण आज आम्हाला त्यांच्याकडनं एक प्र प्र प्रशासनाकडनं एक रिप्लाय आलेला आहे आणि त्याची प्रत आम्हाला आता माननीय आयुक्त साहेबाच्या वतीने देण्यात आलेली आहे. आणि आमच्या मागणीचा कुठं ना तरी उल्लेख करून का ठराव मा येणाऱ्या काउन्सिलमध्ये ठराव मांडून तो शासनाकडे प्रस्तावित करण्यात असे त्यांनी आम्हाला आज आश्वासन दिलेले आहे. जर हे जर फक्त असं आमचं समाधान कारण करण्याकरता जर दिलेलं असेल तर आम्ही हा आंदोलन कधीच थांबवणार नाही.
आज आमची कित्येक वर्षापासूनची मागणी आहे की नाना नानी पार्क या ठिकाणी माता रमाई आंबेडकर नाव दे देण्यात यावे. याकरिता आज भरपूर पत्रव्यवहार झाल्यानंतर आम्ही निश्चय केला की आज महापालिकेला आपण माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं धरणे आंदोलन आपल्याला करायचे आहे. आणि आमचे भीमशक्तीचे महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर दिनेश भाऊ निखाते, शहर अध्यक्ष आमचे संजय भाऊ कवटेकर, आमचे डॉक्टर भीमराव हाटकर साहेब, प्रीतम जोंधळे, अनिल भाऊ, आमचे जिल्ह्याचे सचिव सुनील खिलारे आणि सर्वच आमचे नेते मंडळी सुभाषदादा काटकांबळे, गोडबोले काका, हे सर्वांनीच आज मार्गदर्शन करून या आंदोलनाला एक वेगळी दिशा दिली. आणि आम्हाला महापालिकेच्या प्रशासनाकडून पण आम्हाला जे काही लेटर दिलेलं आहे त्यानं त्याबद्दल त्याने सांगितलं आहे की आम्ही प्रशासनाला कळू आणि लवकरात लवकर याच्यावर नाव देण्याकरिता आम्ही मार्गदर्शन करू असं त्याने आम्हाला सांगितलेलं आहे. आणि यानंतर पण या दोन तीन महिन्यात त्यांनी काही आम्हाला काही पत्रव्यवहार केला नाही तर आमचं दुसरं आंदोलन पण आम्ही ठरवण्याच्या तयारीमध्ये राहू. आज आपण जो प्रश्न विचारलात की नाना नानी पार्कला माता रमाईच का नाव द्यावं, हे आमचं एक एक साधारण उदाहरण सांगतो दादा की आज आपण पूर्ण जिल्ह्यातले पत्रकार आहात आणि या जिल्ह्याच्या भौगोलिक अभ्यास आपण केलात तर जे काही आपले बहुजनांचे मान्यवर आहेत त्या बहुजनांचे मान्यवर कोणत्याही मार्गाला नाव नाही, कोणत्याही गार्डनला त्यांचं नाव नाही, कोणत्याही स्मारकाला त्यांचे नाव नाहीत, ना स्मारक नाहीत. तर आमचं एकच म्हणणं आहे की बाबा एवढी मोठी वस्ती आहे आमची, अडीच तीन लाख समाज आहे आणि ते अडीच तीन लाखाच्या समाजाला एक आमच्या बहुजनांच्या जे मार्गदर्शक आहेत त्यांचे कुठेही स्मारक नाही, नाव नाही, हे आमचा एक सर्वात मोठा उद्देश आहे. आणि या ठिकाणी माता रमाई आंबेडकर नाव देण्याकरिता आमचा जे जिजाऊ सृष्टी हिंगोली नाक्याला निर्माण केलेली आहे त्याच धर्तीवर ते नाना नानी पार्क विकसित करून माता रमाई आंबेडकर त्यांचा गौरव आणि त्यांचा स्मारक, त्यांचा पूर्णकृत पुतळा त्या ठिकाणी व्हावा, जिजाऊ सृष्टीच्याच धर्तीवर माता रमाई पार्क व्हावा, ही आमची मागणी आहे.
नाना नानी पार्क या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाईचं नाव देण्यासाठी भीमशक्ती या सामाजिक संघटना आंदोलन चालू आहे. निश्चितपणे आंदोलना आंदोलन होत आहे, पण याची दखल प्रशासनानं घ्यावी, आज घेतलेली आहे, त्याबद्दल मनपा प्रशासनाचे आम्ही आभार मानतो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला आज या देशामध्ये जातीवादी शक्ती आज नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्माण केल्यामुळं त्यागमूर्तीचा सह सिंहाचा वाटा असल्यामुळे त्यागमूर्तीचं नाव नाना नानी पार्क या ठिकाणी देण्याची मागणी आमची आहे. तसेच जे चळवळीचे केंद्र म्हणून जयभीम नगर असतील, आंबेडकर नगर असतील, खोब्रागडे नगर असतील, नवामुंडा असतील, या ठिकाणची बौद्ध वस्तींना हे जवळचं केंद्र ठरावं यासाठी या त्यागमूर्तीची या ठिकाणी स्मारक व्हावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.